आज आपण गणपती बाप्पा विसर्जनाची सुंदर अशी गोष्ट ऐकणार आहोत. गणपती बाप्पाचं विसर्जन करताना एका भक्ताचा प्राण जाणार होता आणि त्या ठिकाणी गणपती बाप्पानं आपल्या भक्ताचा प्राण कसा वाचवला. सुंदर अशी गोष्ट आहे की अक्षरशः डोळ्यातून पाणी येईल की जर भक्ती विश्वासाने केली तर देवालाही यावं लागतं आणि विधीचं विधानही बदली होतं. हे जाणण्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा. आवडला तरच लाईक करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि गणपती बाप्पा मोरया अशी कमेंट आम्हाला जरूर द्या. हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल. तर मित्रांनो, एका गावामध्ये रामू नावाचा एक भक्त होता की त्याची अफाट भक्ती गणपती बाप्पावरती होती. त्याच्या गावामध्ये मंडळानं गणपती बाप्पा बसवला होता आणि त्या ठिकाणी दररोजची सेवा तो करत होता मनापासून अगदी. आणि गणपती बाप्पा विसर्जनाला फक्त 2 दिवस बाकी होतं आणि विसर्जनाच्या अगोदर त्या गणपती बाप्पाच्या जो मंडप घातलेला होता त्याच्या बाहेर एक ज्योतिषी आला आणि रामूला आपलं भविष्य पाहण्याची फार आवड होती. रामू त्या ज्योतिषाकडे गेला, महाराज माझं भविष्य सांगा. आणि त्या ठिकाणी त्या ज्योतिषानं, तो ज्योतिषी खरा होता, त्या ज्योतिषानं रामूचा हात पाहिला आणि सांगितलं रामूला की तुझा आता मृत्यू जवळ आलेला आहे आणि तुझा मृत्यू हा पाण्यात बुडून होणार आहे. त्यामुळे तू येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये तू अजिबात नदी, नाला, समुद्र म्हणजे पाण्यात जाऊ नको आणि जर पाण्यात गेला तर तुझा मृत्यू होईल. रामूला फार वाईट वाटलं, परंतु रामूनं ज्योतिषाला विचारलं की महाराज, आता गणपती विसर्जन उद्या, गणपती विसर्जनाला तर मी गणपती बाप्पाला माझ्या डोक्यावर घेऊन मी समुद्रात जाणार हे निश्चित आणि माझ्या बाप्पाचं मी विसर्जन अगदी आनंदात करणार. ज्योतिषाने सांगितलं, अरे बाबा, तू जर समुद्रात गेला तर तू घसरून पडणार आणि तुझा मृत्यू निश्चित होणार. आता रामूने हे ऐकलं आणि रामू गणपती बाप्पाच्या पायाशी नतमस्तक झाला आणि गणपती बाप्पाला म्हणला, गणपती बाप्पा तू विघ्नहर्ता आहेस, माझ्या जीवनामध्ये मी तुझी सेवाच केली, मनापासून नामस्मरण केलं, आता तूच माझी रक्षा कर. नतमस्तक झाला आणि आपल्या घरी गेला. घरी गेल्यानंतर ही सगळी घटना घडलेली आपल्या आईवडिलांना सांगितली. वडील त्या ठिकाणी म्हणाले, रामू अरे तो आमचा एकुलता एक मुलगा आहे, उद्या गणपती विसर्जन आहे आणि तू गणपती विसर्जनाला उद्या पाण्यात जाऊ नको रे बाबा, तुझा मृत्यू होईल. आणि त्या ठिकाणी रामू म्हणू लागला, बाबा तुम्ही घाबरू नका, गणपती बाप्पा आपल्या पाठीशी आहेत, त्यांची सेवा आपण मनापासून केली आणि तेच आपलं रक्षण करतील. रामूची आई त्या ठिकाणी आली. आता रामूच्या आईची फार मोठी भक्ती होती गणपती बाप्पावरती, रामूसारखीच. ती आपल्या पतीला म्हणू लागली, अहो घाबरू नका, रामूसारखी माझी 10 जरी मुलं अजून असती आणि त्यांचा मृत्यू जर होणार असता तरी सुद्धा मी गणपती बाप्पाच्या विसर्जनाला पाठवलं असतं, कारण ज्याची सेवा मनापासून केली आहे तो विघ्नहर्ता आहे आणि या विघ्नहर्ता की वाचवला आपल्या मुलाला. आता हे सगळं बोलणं स्वर्गामधून गणपती बाप्पा ऐकत होते आणि गणपती बाप्पांना समजलं. त्या ठिकाणी देवऋषी नारदही आले आणि गणपती बाप्पा सांगू लागले की माझ्या भक्ताचा मृत्यू उद्या विसर्जना दिवशी होणार आहे, काय करावं हे कळाना, कारण विधात्याचं वाक्य बदलता येत नाही. नारद मुनींनी सल्ला दिला की तुम्ही इंद्रदेवाकडे जा आणि त्या ठिकाणी गणपती बाप्पा इंद्रदेवाच्याकडे गेले. गणपती बाप्पा इंद्रदेवाला त्या ठिकाणी नमस्कार केला, हे स्वर्गाचा राजा, माझ्या भक्ताचा मृत्यू उद्या होणार आहे, काय करावं हा उपाय सांगा. इंद्रदेवानं त्या ठिकाणी सांगितलं की बाप्पा, विधीचं विधान बदलण्याचा अधिकार तो माझ्याकडे नाही आणि मी काही करू शकत नाही. गणपती बाप्पा म्हणाले की माझ्या भक्ताचा विश्वास आहे माझ्यावरती आणि विश्वास हा या संपूर्ण विश्वाचा श्वास आहे. जर त्या भक्ताचा मृत्यू झाला तर विश्वास उडून जाईल माझ्यावरच्या भक्तीचा. इंद्रदेव त्या ठिकाणी म्हणाले की मी विधाताचं वाक्य बदलू शकत नाही, फक्त एकच वाक्य बदलू शकणारे देव आहेत, तुमचे पिता देवादेव महादेव आहेत, तुम्ही त्यांच्याकडे जा. लगेच गणपती बाप्पा कैलासावरती गेले, आपल्या महादेवांच्याकडे, आपल्या पिताकडे नतमस्तक झाले आणि महादेवांना सांगितलं, देवादेव महादेव, तुम्ही भगवंत आहात, माझ्या भक्ताचा उद्या प्राण जाणार आहे गणपती विसर्जना दिवशी समुद्रात बुडून, आणि या ठिकाणी माझ्या भक्ताला मला वाचवायचे. देव महादेवी म्हणाले, बाळा, विधीचं विधान आहे, ज्याचा जन्म झालाय त्याच दिवशी त्याचं मृत्यूची तारीख ही लिहिलेली असते सटवाई मातेनं, विधाता मातेनं लिहिलेली तारीख, आणि त्याच्यात मला काय फेरफार करता येणार नाही. पार्वती माता देवादेव महादेवांना सांगत होती, काहीतरी करा तुम्ही, परंतु महादेवांनी त्या ठिकाणी विधाताचं वाक्य बदलण्यास नकार दिला. आता गणपती बाप्पा नाराज झाले, परंतु निश्चय होता की आपल्या भक्ताचा प्राण वाचवायचा, कारण त्या ठिकाणी विश्वासाला तडा लागल, भक्तीला तडा लागल आणि विधाता मातेकडे जायला तर सांगितलंच होतं महादेवांनी. म्हणून गणपती बाप्पा विधाता मातेकडे गेले, विधाता मातेला नमस्कार केला आणि हा सगळा प्रकार सांगितला. आणि विधाता मातेनं सांगितलं, अरे बाबा, तुझ्या भक्ताचा मृत्यू, रामूचा मृत्यू हा उद्या निश्चित होणार आहे समुद्रात पाण्यात बुडून, कारण त्याचं भविष्य मी लिहिलंय आणि लिहिलेलं भविष्य बदलता येत नाही, विधीचं विधान बदलण्याचा अधिकार मला नाही. आता गणपती बाप्पा हे ऐकून नाराज झाले आणि निश्चय तर केला की माझ्या भक्ताचा प्राण मी उद्या वाचवणारच. गणपती बाप्पा नाराज होते आणि गणपती बाप्पा विचार करत असताना त्या ठिकाणी परत नारद मुनी आले. परंतु त्या ठिकाणी नारद मुनी म्हणाले, अहो बाप्पा, नाराज होऊ नका, 64 कला तुमच्याकडे आहेत, संपूर्ण विद्या तुमच्याकडे आहे, बुद्धी तुमच्याकडे आहे, आता तुम्ही ताकदीचा उपयोग करू नका, बुद्धीचा उपयोग करा. आणि इकडे पृथ्वी तलावरती गणपती बाप्पाची सुंदर अशी मिरवणूक रामूच्या गावातून निघाली. रामून गणपती बाप्पाला आपल्या माथ्यावरती घेतलं होतं. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया म्हणत रामू आणि त्या गावातील सगळी तरुण मुलं समुद्राच्या दिशेनं चाललेली होती. समुद्र जवळ आलेला होता आणि त्या समुद्राच्या काठाला इकडे यमराज रेड्यावरती बसून रामूची वाट पाहत होते की रामू आता समुद्रात जाणार, पाण्यामध्ये बुडणार आणि वर आल्यानंतर मी त्याचा प्राण घेऊन जाणार. यमानं निश्चय केलेला होता. यम तर उभाच होता म्हणजे रेड्यावर समुद्राच्या काठाला. रामू पाण्यामध्ये गेला आणि रामून पाण्यामध्ये डुबवला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असा रामून 3 वेळा बोलला. आणि रामून जसं गणपती बाप्पाचं विसर्जन केलं तसं रामूचा पाय घसरला आणि रामू समुद्रात बुडून गेला. कुणीही वाचू शकलं नाही. तो पाण्यामध्ये जातानाही रामू गणपती बाप्पाला आवाज देत होता, गणपती बाप्पा मला वाचवा, गणपती बाप्पा मला वाचवा. काय चमत्कार त्या ठिकाणी, प्रत्यक्ष गणपती बाप्पा आपल्या भक्ताला वाचवण्यासाठी पाण्यामध्ये आले हो आणि रामूला त्या ठिकाणी वाचवलं. समुद्राच्या काठावरती यमराज रामू वाट पाहत आहे. म्हणून आता यमराजाला फसवण्यासाठी बुद्धीनं त्या ठिकाणी गणपती बाप्पानं विचार केला आणि दुसरा रामू तयार केला आणि पाण्याच्या वरती पाठवलं. आणि त्या दुसऱ्या प्रतिकृतीला यमराज घेऊन गेले त्याचा प्राण. आणि इकडे रामूला सांगितलं की रामू, तुला आता जीवन भरपूर मिळणार आहे बघ, आनंदात जीवन जग, तुला भरपूर आयुष्य मी तुला दिले. आणि गणपती बाप्पानं प्रत्यक्षात रामूच्या डोक्यावरती हात ठेवला आणि रामूला त्या ठिकाणी जीवदान दिलं आणि रामू वर आला आणि आनंदात आपल्या घरी निघून गेला. तर मित्रांनो, या गोष्टीमधून एकच घ्यायचे की विश्वास असेल, भक्ती असेल, मनापासून श्रद्धा, तर विधीचं विधान बदलण्याची ताकद गणपती बाप्पामध्ये. असं दैवत आहे. कितीही तुमच्यावरती विघ्न येऊ द्या, ती विघ्न दूर करण्याचं काम गणपती बाप्पा करतात. म्हणून गणपती बाप्पाची सेवा जर मनापासून केली तर तुमचं जीवन सुखी होईल. तर मित्रांनो, सुंदर अशी गोष्ट ही गणपती बाप्पाच्या विसर्जनाची आवडली असेल ना, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया अशा आम्हाला कमेंट जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.